हॅलो, नमस्कार. तर चला आता नवरात्र सुरू आहे. तर नवरात्र म्हटलं म्हणजे देवीचा उत्सव असतो आणि देवीला सर्वात आवडता नैवेद्य म्हणजे की तो आहे तांबूल, जो आज आपण बघणार आहोत कसा बनवायचा. इथे मी तुम्हाला लिस्ट दिलेली आहे, मी काय काय सामान घेतलेलं आहे, काय काय साहित्य घेतलं आहे, किती प्रमाणात घेतलेलं आहे. आता काय आहे ना, काही गोष्टी याच्यामध्ये थोड्याशा वर खाली झाल्या तरीही चालतात. तर इथे ना मी दोन प्रकारचे विड्याची पानं घेतलेली आहे. त्यात एक आहे mitha pan, एक आहे Ramteki pan. तर हे दोन्ही पानं आपल्याला स्वच्छ धुवून साईडला ठेवून द्यायची आहे. इथे मी सुपारी घेतलेली आहे, ओवा घेतलेला आहे, किसलेलं सुक्कं खोबरं आहे, सोप आहे ज्याला बडीशेप पण म्हणतात, जावित्री घेतली आहे म्हणजे की जायपत्री, ती घ्यायची आहे आपल्याला थोडीशी. त्याच्यानंतर आपण घेतला आहे थोडासा जायफळाचा तुकडा, म्हणजे की एक अर्धा तुकडा घेतला आहे जायफळचा. छोटी वेलची घेतली आहे म्हणजे की हिरव्या विलायच्या, लवंग घेतलेली आहे. आता ही जी सुपारी आहे ना, ही आपली गोड सुपारी आहे जी आपण नॉर्मली जेवण झाल्यानंतर थोडीशी खात असतो, ज्यामध्ये ना ज्येष्ठमध वगैरे घालून बनवलेली असते. इथे घेतलेला आहे मी चमन बहार, त्याच्यानंतर घेतला आहे थोडासा चुना. हे आहे आपलं थंडाई जी आपल्याला थोडीशी वापरायची आहे. हे आहे काथ जे आपल्याला लागणार आहे. अजून आहे आपलं गुलकंद जे आपण ह्याच्यात यूज करणार आहोत. आता जे विड्याचे पानं आपण घेतले होते ना, त्याचं समोरचं जे देठ असतं ते आणि खालचं जे असतं ते, असे दोन्ही देठ आपल्याला काढून टाकायचे, जसे स्क्रीनवर दिसतात त्या पद्धतीने. त्याच्यानंतर ते तुकडे करून घ्यायचे. तर तुम्ही कैचीने करा नाही तर हाताने तोडा तरी चालतं. आता ही जी सगळ्यात पहिले मी टाकते ना सुपारी, ही आपली नॉर्मल जी सुपारी असते ना, जी खडी मिळते ती ना मिक्सरला फिरवून घेतलेली आहे. तुम्ही अख्खी पण घेऊ शकता. त्याच्यानंतर ओवा घातलेला आहे, जायपत्री घालायची आहे, किसलेलं खोबरं घालणार आहोत, लवंग आणि विलायची, जायफळ, खोबरं आपण सुक्कं जे घेतलं होतं ते, बडीशेप ज्याला की सोप पण म्हणतात ते, थोडीशी थंडाई जितकी दाखवली आहे ना तेवढीच घ्यायची आहे, जास्त थंडाई नाही घ्यायची आपल्याला याच्यामध्ये. आता ही गोड सुपारी आहे, ही घालायची आहे आपण याच्यामध्ये. असं ना आपण हे सगळं जे ड्रायवाला आहे ना ते सगळ्यात पहिले आपण एकदा फिरवून घेऊया, म्हणजे की हलकी भरड करून घेऊया. हे बघा अशा पद्धतीने, खूप अगदी पावडर वगैरे करायची नाही आहे, हलकं फिरवून घ्यायचं आहे. आता त्या मिक्सर जारमधलं सगळं जे होतं ना ड्रायवालं ते मी एका दुसऱ्या भांड्यात काढून घेतलं. आता याच मिक्सर जारमध्ये ना आपण थोडं थोडंसं हे मिक्सचर घ्यायचं आहे भरड्यासारखं जे आपण करून ठेवलं होतं, त्याच्यामध्ये विड्याचे पानं घालायचे आहेत आणि आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. आता तुम्ही हे एका दमात सुद्धा करू शकता, पण जार छोटा असल्यामुळे मी हे अर्ध्या अर्ध्या पार्टमध्ये करते आहे. तर अशा पद्धतीने आपण हे करणार आहोत. त्याच्यामध्ये मी गुलकंद घालते आणि ह्याला ना आपण मिक्सरला फिरवून घेऊया. आता यामध्येच ना मी एक चमचा काथ पण घातलेला आहे, छोटा चमच्याने काथ घालायचा आहे. आता हे जे आहे ना क्वांटिटी थोडी जास्त असल्यामुळे त्या पद्धतीने सांगते, तुम्ही जर कमी प्रमाणात करणार असाल तर सगळं मेजरमेंट कमी कमी करून घ्यायचं आहे. आता ह्याला ना ह्याच्यामध्ये चुना पण घातला होता थोडासा आणि ह्याला मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हा गोळा तयार होऊन जातो ह्याचा. आता तुमच्याकडे जर फूड प्रोसेसर असेल ना तर तुम्ही हे सगळं एकत्र करून डायरेक्ट फूड प्रोसेसरला सुद्धा बारीक करून घेऊ शकता. पूर्णपणे बारीक होतं, पण मिक्सरमध्ये कधी कधी काय होतं ना व्यवस्थित बारीक होत नाही, म्हणून आपण हे अर्ध अर्ध करून बारीक करणार आहोत. आता सगळ्यात शेवट ह्याच्यात घालायचं आहे चमनबार.
आणि ह्याला ना मिक्स करून घ्यायचं. आता थोडंसं डेकोरेशनसाठी म्हणून ते ज्या मिंटच्या सोपी मिळतात ना बाहेर डेकोरेटिव्ह, त्या घालते मी. त्या टेस्टला पण छान लागतात आणि दिसायला पण छान दिसतात. आता ह्याला मिक्स करून घ्यायचं आणि आपला हा तांबूल बनून तयार झालेला आहे. सो ह्याही रेसिपी ना तुम्ही नक्की या नवरात्रीत ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही कशी वाटली ते मला नक्की कमेंट करून सांगा. Thank you.